नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लाडक्या बहिणीच्या संदर्भात पुन्हा एक गुड न्यूज समोर येते आहे की लाडकी बहीण योजनेला जवळपास एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. म्हणजे एक वर्ष झालेलं नाही, पण 1.5 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस करून यांची आता मोठी एक घोषणा करण्यात आलेली आहे आणि त्याबद्दलचे बातम्या वर्तमानपत्रांनी, न्यूज पोर्टलनी छापलेल्या आहेत. त्याचाच मागोवा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शिवाय सरकारने जे काही 2100 रुपये द्यायचं कबूल केलं होतं, संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, त्याच्यानंतर ज्या काही लखपती दिदी योजनेची घोषणा केली होती, आमच्या मुलामुलींची लग्न जुळत नाहीत, याबद्दलही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काल परवा मुख्यमंत्री एका कार्यक्रमाअंतर्गत बोलत होते. लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना सुरू करण्यात आली होती. आता या योजनेबाबत मोठी अपडेट समोर येत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आणि तशा बातम्या वर्तमानपत्रांनी छापलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना आता एक वर्ष पूर्ण झालेली आहे. वास्तविक 24 जून 2024 ला या योजनेची अनाउन्समेंट झाली होती आणि 14 ऑगस्ट 2024 रोजी पहिल्यांदा लाडक्या बहिणीच्या खात्याला पैसे जमा झाले होते. त्याच्यानंतर अनेक त्रास या बहिणींना झाला होता की 3 महिन्याचे पैसे एकदम जमा झाले होते, काही महिलांना झाले नव्हते. मात्र पैसे सगळ्यांच्या खात्याला जमा झाल्याच्या नंतर सगळ्या खात्याला बँकांनी गरज नसताना, कारण नसताना होल्ड लावलं होतं आणि केवायसी साठी या आमच्या महिलांची शेतीच्या हंगामामध्ये, सणासुदीच्या हंगामामध्ये घरातली कामं पडलेली असताना खूप त्रास त्या महिलांना झाला. मात्र इलाज नव्हता, कारण सगळ्यांच्या अडचणी आहेत आणि अशा अडचणीमध्ये ते पैसे एक तर म्हणजे भुकेल्याला जर अन्न मिळालं, थोडंसं कोरभर भाकर जरी मिळाली तर त्याला तेवढाच आधार होतो. तसा या पैशातून आधार होतो. हे 1,500 रुपये देतं म्हणजे सरकार काही उपकार करत नाही, परंतु जी काही माध्यमं याला रंगून चढून मेकअप करून जे सांगतात बातम्या किंवा छापतात, तर हे कुठंतरी थोडंसं केविलवाणं आहे असं आम्हाला वाटतं. आणि ह्या योजनेअंतर्गत जे एक वर्ष पूर्ण झाल्याचा दावा सरकारने केलेला आहे, तर सरकारच्या स्थापनेला येत्या 5 डिसेंबर रोजी एक वर्ष पूर्ण होईल. मात्र लाडक्या बहिणीला जवळपास आता 1.5 वर्ष या डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण होते आहे आणि या 1.5 वर्षामध्ये आमच्या बहिणीचे काय काय हाल झाले हे त्या फक्त त्या बहिणीलाच माहीत आहे. वारंवार केवायसी करावी लागते आणि ही केवायसी करत असताना खूप त्रास होतो. ऑनलाईन सेंटरवर जावं लागतं, मोबाईलचं नेटवर्क नसतं, त्या ऑनलाईन सेंटरचं सर्व्हर नसतं. त्यातच 18 सप्टेंबरला पुन्हा ई केवायसी करायचा फतवा काढलेला आहे आणि त्याच्यातही बेजाऱ्या झाल्या. ई केवायसी व्यवस्थित होत नव्हती, आधारला मोबाईल नंबर लिंक नाही म्हणून त्याच्यासाठी सव्वाशे सव्वाशे रुपये देऊन, म्हणजे या माध्यमातूनही सरकारनं लाडक्या बहिणीकडूनच हजारो रुपये कमावलेले आहेत. कारण जवळपास 1.5 कोटीच्या आसपास महिलांनी त्यांच्या आधारला मोबाईल नंबर जोडलेला आहे. सोबतच पुरुषांच्या सुद्धा, म्हणजे नवऱ्याचं किंवा वडिलाचं आधार त्याच्यासोबत लागत होतं, त्याला ओटीपी येत नव्हता, त्याचंही आधार मोबाईल सोबत लिंकिंग करण्याच्या प्रक्रियेमध्ये त्याच्यातही 125-125 रुपये द्यावे लागले, 2-2 दिवसाचा वेळ गेला. हे सगळं होत असताना आता 31 डिसेंबर पर्यंतची मुदतवाढ दिली आहे. बऱ्याच माध्यमांनी याबाबत छापलेलं आहे की 2100 रुपये लवकर सुरू होतील. मात्र सरकारने जे आश्वासन दिलं होतं काही दिवसांपूर्वी की 1500 ऐवजी आता 2100 रुपये करणार, दिवाळीचं बोनस देणार, मात्र तेही दिलेलं नाही आणि 2100 रुपये देण्याबाबत अजूनही सरकारकडे कुठलंही तरतूद नाहीये किंवा तसे संकेत पण नाहीयेत. दुसरीकडे जे काही दिवाळीचं बोनस सरकारने कबूल केलं होतं तर तेही अद्याप लाडक्या बहिणींना मिळालेलं नाही. सोबतच नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा मिळालेला नाही. याबाबत अनेक चुकीच्या किंवा दिशाभूल करणाऱ्या खोट्या बातम्या सातत्याने येत असतात, त्या येत आहेत. कर्जमाफीबाबत सरकारनं सातबारा कोरा कोरा अशी घोषणा केली होती, जून पर्यंत कर्जमाफी करू असं सरकारनं सांगितलेलं आहे. परंतु जोपर्यंत शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष पदरामध्ये काही पडणार नाही तोपर्यंत या कर्जमाफीची आशा सुद्धा फोल आहे. बच्चू कडू यांनी उपोषण केलं होतं आणि त्यानंतरही मग बच्चू कडूला बदनाम करण्याचा प्रयत्न माध्यमाच्या द्वारे, सोशल मीडियाच्या द्वारे, IT सेलद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. आमच्या गावखेड्यातल्या ज्या काही महिला भगिनी असतात, शेतकरी असतात, हे बहुतांश अडाणी अशिक्षित असतात, त्यांचा माध्यमांशी जास्त संपर्क संबंध येत नाही आणि अशा स्थितीमध्ये मग जे काही माध्यमांवरून ज्या काही फेक किंवा खोटारड्या चॅनलवरून ज्या काही बातम्या येतात किंवा न्यूज पोर्टलवरून ज्या काही बनावट न्यूज पोर्टल असतात त्यांच्यावरून ज्या काही बातम्या येतात तर त्या बातम्यांच्या आधारावर पुन्हा यांची शेतकऱ्यांची लाडक्या बहिणींची भावनिक दिशाभूल केली जाते. बरेच बहादर असं सांगतात की आज या 10 बँकामध्ये पैसे जमा झाले, या बँकातले पैसे जप्त होणार, या 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले, त्याच्यात 2100 रुपये जमा झाले, 3 हप्ते एकटे आले, असं झालं तसं झालं. हे सगळं खोटं असतं, दिशाभूल करणारं असतं. याच्यावर विश्वास ठेवू नका, अशी चॅनल सुद्धा पाहू नका, अशी न्यूज पोर्टलच्या बातम्या सुद्धा घेऊ नका. जी काही सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती असते तर ती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. सरकारला जे काही या लाडक्या बहिणीच्या घोषणेच्या नंतर महायुती सरकारला जे काही 232 जागांवर जो काही विजय मिळालेला आहे किंवा यश मिळालं तर त्यांना पुन्हा ती सत्ता मिळालेली आहे. सरकारच्या जे काही म्हणजे सरकार जे काही प्रामाणिकपणाचं लेबल लावून सत्तेवर आलेलं आहे, मात्र ज्या 10-12 वर्षामध्ये या सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून गोरगरिबांचा, सर्वसामान्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये छळ झालेला आहे. मग तो भावनिक छळ आहे, तो पैशाचा आर्थिक छळ आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून हा छळ झालेला आहे. कारण याच्या आधी जी काही रोजगार हमी योजना जी काही जुनीच आहे, मात्र 2011 पासून जी काही मोठ्या गतीनं कार्यान्वित झालेली असताना त्याच्यामध्ये अनेक कामं समाविष्ट केलेले असताना ही योजना जवळपास या सरकारनं बंद पाडलेली आहे. मागेल त्याला काम, जर ज्याला काम मिळालं नाही तर त्याला 150 दिवसाची घरबसल्या मजुरी देण्यात येईल. हे आधीच्या सरकारचं म्हणजे 2014च्या पूर्वीच्या सरकारचं जे काही वचन होतं, जाहीरनामा होता किंवा जो काही रोजगार हमीचा त्या संदर्भात कायदा करण्यात आला होता, त्याला या सरकारने पूर्णपणे तिलांजली दिलेली आहे. गावखेड्यातील सगळी खाती निघालेली असताना 14 ऑगस्ट 2014 रोजी मोदी सरकारनं घोषणा केली होती की भाई और बहनो, जनधन का खाता खुलवाओ. वास्तविक हे खाते खोलायची काही गरज नव्हती, <coughs> मात्र या खात्याला जबरदस्तीने पैसे जमा करायला लावले आणि त्याच खात्याला आता होल्ड लावलेला आहे. वारंवार होल्ड लावलं जातं, वारंवार केवायसी करायला सांगितलं जातं. भारत बँकेवाले सरळ बोलत नाहीत. सरकारकडून घोषणा करण्यात आली होती की शेतकरी सिबिलच्या कक्षेत येणार नाही. जर शेतकऱ्यांची जर सिबिलमुळे अडवणूक होत असेल तर अशा बँकांवर गुन्हे दाखल करण्यात येतील. मात्र सिबिलचा तुम्हाला सगळ्यांनाच अनुभव येतो आहे की गटाचं कर्ज तुम्हाला सिबिलमुळे भेटत नाही, कारण या गटात तुमचं नाव आहे, याच्याकडे याचं थकीत आहे, त्याचं थकीत आहे, म्हणून तुमचं महिलांना सुद्धा या छोट्या छोट्या मायक्रो फायनान्स बचत गटाचे कर्ज मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. दुसरीकडे कर्जमाफी होणार नाही हे जवळपास स्पष्ट आहे. जूनमध्ये सरकार काहीतरी थातूर मातूर कुठल्या तरी नियमाच्या निकषाच्या अधीन राहून ही कर्जमाफी करणार. तिसरीकडे जे काही आहे तर या सखीबाबत जी काही सरकारनं घोषणा केलेली आहे, जामखेड येथे एका कार्यक्रमादरम्यान बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलं की आम्ही लाडक्या बहिणींना आर्थिक दृष्ट्या स्वावलंबी बनवलेलं आहे. या योजनेला आता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि मला 50 लाख जवळपास महिलांना, लाडक्या बहिणींना जवळपास निधीचं वाटप करायचं आहे. लखपती दिदी या योजनेअंतर्गत त्यांना समाविष्ट करायचं आहे. मात्र जेव्हा हे पैसे बहिणींच्या हातामध्ये येतील तेव्हाच काही खरं असणार आहे. दुसरीकडे जी काही काल परवा नांदेडमध्ये जी काही घटना घडलेली आहे, तर त्या संदर्भात सरकार जी काही गावखेड्यातील शहरातील मुलामुलींची लग्न होत नाही तर त्या संदर्भात सरकारचं लक्ष वेधण्यासाठी यापूर्वी सोलापुरात, कोल्हापुरात, नागपुरात अनेक ठिकाणी घोड्यावर बसून बाशिंग बांधून आमच्या तरण्या मुलांनी मोर्चे काढलेले आहेत आणि लग्नाच्या माध्यमातून सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये फसवणूक होते आहे. अनाथ आश्रमाच्या नावाखाली फसवणूक होते, कधी गरीब घरच्या मुलीच्या नावाने फसवणूक होते. दुसरीकडे दलालाच्या माध्यमातून लग्न लावून पोरगी आणल्याच्या नंतर संध्याकाळी ती दागिन्यासह गायब होते, अशा अनेक बातम्या आलेल्या आहेत. मात्र यावरही सरकार काही उपाययोजना करायला तयार नाही. याकडे आम्ही सरकारचं लक्ष या माध्यमातून वेधत आहोत. तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. मग आपण सगळे मिळून सरकारचं लक्ष पुन्हा त्याच्याकडे वेधण्याचा प्रयत्न करू. सरकारला मेल पाठवू, त्याचे मेल आयडी उपलब्ध करून देऊ, रजिस्टर पोस्टाने त्यांचं लक्ष वेधू. काही सामाजिक संघटनांच्या माध्यमातून याच्यासाठी काही आंदोलन करता येईल का यावरही आपण विचार करू. मात्र तुम्हाला काय समस्या आहे, सिबिल बाबतची समस्या असेल, लग्नाबाबतची समस्या असेल तर ती कॉमेंट बॉक्समध्ये आपण लिहिली पाहिजे एक दोन वाक्यामध्ये. तर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा. तुर्तास धन्यवाद.